ब्रेकनंतरची बातमी आहे ठाण्यामधून. ठाण्यामध्ये ठाकरेंच्या माजी नगरसेवकाच्या फोटोला आता काळं फासण्यात आलंय. शिवसेनेमध्ये रामदास कांबळेंचा पक्षप्रवेश होतोय आणि हा पक्षप्रवेश पार पडल्यानंतर ठाकरे गट आक्रमक झालाय. ठाकरे गट आणि कांबळेंच्या संवादाची एक ऑडिओ क्लिप सध्या व्हायरल झालेली होती आणि याच पार्श्वभूमीवरती अखेर रामदास कांबळेंच्या फोटोला जे आहे ते शिवसैनिकांनी काळं फासलंय. आपण पाहतोय की मुंबईमधल्या एका शाखेमधल्या शाखेबाहेरची ही दृश्य आहेत. या माजी नगरसेवकाचा शिंदेच्या शिवसेनेमध्ये प्रवेश झाला आणि त्यानंतर अखेर आता या नगरसेवकाच्या फोटोला काळं फासण्यात आलं. शिवसेनेच्या या नगरसेवकाला, माजी नगरसेवकाचा रामदास कांबळेंचा शिवसेनेमध्ये प्रवेश झाला आणि याच निषेधार्थ ठाकरेंच्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी जे आहे ते त्यांच्या फोटोला जे आहे ते काळं फासलेलं आहे. काही दिवसांपूर्वी रामदास कांबळेंची एक ऑडिओ क्लिप, कथित ऑडिओ क्लिप ही व्हायरल झालेली होती आणि याच पार्श्वभूमीवरती ठाकरेंचे शिवसैनिक हे आक्रमक झाले आणि त्यांनी शाखेबाहेर लागलेल्या या फोटोवरती अखेर काळं फासलेलं आहे. मुंबईमधली ही दृश्य आहेत. एका शाखेबाहेर या नगरसेवकाचा, माजी नगरसेवकाचा एक फोटो होता आणि याच फोटोवरती आक्रमक शिवसैनिकांनी त्यांच्या फोटोला काळं फासलंय. या संदर्भात अधिक माहिती देतोय आमचा प्रतिनिधी शुभम उमाळे आपल्या सोबत आहे. शुभम, नेमकं काळं फासण्याचं कारण काय आणि जी कथित ऑडिओ क्लिप व्हायरल झालेली होती ती नेमकी काय होती?
तिथे आपण बघू शकतो प्रतीक्षा नगरचे शिवसेनेचे माजी नगरसेवक रामदास कांबळे यांच्या फोटो जो आहे तो शिवसेनेकडून काळं फासलेले आहे ते जात आहे. शाखा क्रमांक 173 मध्ये ही गोष्ट आहे.
शुभम, काही तांत्रिक कारणामुळे तुझा आवाज आमच्यापर्यंत पोहोचू शकत नाहीये, त्यामुळे आता या सगळ्या पार्श्वभूमीवरती आता नेमकं मुंबईमधलं काय चित्र असू शकतं हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे.